देशाच्या 75व्या अमृत महोत्सवी स्वातंत्र्य दिनानिमित्त लोणी टाकळी येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यामध्ये सर्वप्रथम ग्रामपंचायत लोणी येथे ध्वजारोहण झाले. त्यानंतर स्वामी विवेकानंद वाचनालय लोणी तसेच पोलीस स्टेशन येथे सेवानिवृत्त सैनिक यांचा सत्कार सोहळा घेण्यात आला. अशोक विद्यालय, बँक ऑफ महाराष्ट्र, बजरंग दल शाखा व जिल्हा परिषद मराठी व उर्दू शाळेमध्ये ध्वजारोहण व विविध देशभक्तीपर व सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. नवीनच कल्पनेतून संकल्पाकडे या नवी आशा नव्या दिशा ग्रुपच्या माध्यमातून जिल्हा परिषद मराठी शाळा व उर्दू शाळा येथे सर्व विद्यार्थ्यांना बुक व पेन पेन्सिल वाटप ग्रुपच्या सर्व सदस्यांमार्फत करण्यात आले. तसेच वृक्षारोपण करण्यात आले. गावातून स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव समिती लोणीतर्फे गावातून रॅली काढण्यात आली. यामध्ये गावातील सर्व नवी आशा नव्या दिशा ग्रुपचे सदस्य, सर्व बजरंग दलचे सदस्य व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तम हेल्पलाईन ग्रुप लोणीच्या वतीने देशाच्या 75व्या अमृत महोत्सवी स्वातंत्र्य दिनानिमित्त गावातून भव्य बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीला गावातील युवक व नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद देत भारत माता की जय, वंदे मातरम या घोषणेने गावातील परिसर दणाणून सोडला. उत्तम हेल्पलाईन ग्रुपचे सदस्य रहमत खान, कादर खान, नसीम खान, जमीर पटेल, शेख नवाज, नसीर खान, शेख इम्रान, शेख भाई, शेख नसीर, शेख रोहित, सोनू शार, मुन्ना सोनकुले, गुड्डू रंजन व लोणी गावातील सर्व गावकरी उपस्थित होते. लोणी टाकळी नवी आशा नवी दिशा ग्रुपने लोणीतर्फे जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा व उर्दू शाळा येथील सर्व विद्यार्थ्यांना रजिस्टर, पेन, पेन्सिलचे वाटप करण्यात आले. भर पावसामध्ये विद्यार्थ्यांमध्ये उत्साह होता. कार्यक्रम अतिउत्साहात पार पडला. ग्रुपचे सर्व सदस्य व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.